सोलापूर म्हटलं की उकाडा असंच वाटतं ना, पण आज मी दाखवणार आहे ते सोलापूरचं अतिशय कूल ठिकाण, जिथं 300हून अधिक 194 प्रकारचे पक्षी, 18 वन्य प्राणी, हजारो झाडं इथल्या निसर्गाचं सौंदर्य वाढवतात. आणि हे ठिकाण आहे सिद्धेश्वर वनविहार. 1997 साली महाराष्ट्र शासनानं स्थापन केलेलं हे 210 हेक्टरचं राखीव वनक्षेत्र. मुंबईनंतर राज्यातलं दुसरं शहर हे सोलापूर आहे, जिथं एवढं मोठं जंगल शहरालगतच आहे. आता हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे 5 ते 12 नोव्हेंबर दरम्यान साजरा होणारा पक्षी सप्ताह. सोलापूरसाठी हा सप्ताह खास आहे, कारण सोलापूरचे अरण्य ऋषी मारुती चित्तमपल्ली आणि भारताचे बर्डमॅन डॉक्टर सलीम अली यांच्या जयंतीनिमित्त हा सप्ताह साजरा केला जातो. सोलापुरात जंगलक्षेत्र फक्त 2% असलं तरी निसर्गप्रेम मात्र 100% आणि हाच अभिमान जपतोय सिद्धेश्वर वनविहार. त्यामुळं अरण्य ऋषींच्या निसर्ग लेखनातून प्रेरणा घेऊया आणि या आठवड्यात सोलापुरात पक्ष्यांच्या सोबतीनं निसर्गासोबतचं नातं अधिक घट्ट करूया. आणि हो, तुम्हाला आपला राष्ट्रीय पक्षी मोर माहिती असेलच, पण आपल्या सोलापूरचा पक्षी कोणता हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि Untold Solapurला आताच फॉलो करा.